धोकादायक इंजेक्शनसह रिक्षाचालक गजाआड, पोलिसांची वेळीच कारवाई. धुळे. मानवी आरोग्यास अत्यंत घातक ठरणाऱ्या ऑक्सिटोसिन इंजेक्शनची चोरटी वाहतूक करणाऱ्या रिक्षाचालकाला मोहाडी पोलिसांनी अटक केली आहे. अवधान फाट्यावर सापळा रचून करण्यात आलेल्या या कारवाईत रिक्षासह तब्बल 87,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक नितीन करंडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. मालेगावहून धुळ्याकडे येणाऱ्या रिक्षाची झडती घेतली असता त्यामध्ये 10 बॉक्समध्ये 1890 ऑक्सिटोसिन इंजेक्शनच्या बाटल्या सापडल्या. सदर ऑक्सिटोसिन औषध जनावरांना दूध वाढविण्यासाठी वापरले जाते, मात्र याचा मानवी आरोग्यावर अतिशय घातक परिणाम होतो. विशेषतः महिलांमध्ये वंध्यत्व, गर्भपात आणि मुलांमध्ये कॅन्सरसारख्या गंभीर आजारांना कारणीभूत ठरू शकतो. पोलिसांनी रिक्षाचालक अब्दुल सलाम निसार अहमद, राहणार मालेगाव, यास अटक केली असून त्याच्या विरोधात भारतीय दंडविधान व प्राणीछळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पुढील तपास सुरू आहे.
नमस्कार, मी PI Shilpa Patil, Mohadi police station. दिनांक 22 रोजी आपल्याला एक गोपनीय माहिती मिळाली की एक रिक्षा चालक म्हशींना पाणवण्यासाठीचे जे ऑक्सिटॉक्सिन इंजेक्शन्स असतात त्याच्या बॉटल्स घेऊन जात आहे. त्यावरून आपण सापळा रचून PSI Karande, head constable Sachin Wagh, Pankaj Chavan, Chetan Jholekar आणि जितेंद्र सैलाने अशांनी ती रिक्षा पकडून ते बॉक्स चेक केले असतात. त्याच्यामध्ये आपल्याला एकूण 10 रिक्षामध्ये 10 बॉक्स मिळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये 189 बॉटल्स होत्या. यावरून आपण सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांच्याशी संपर्क करून त्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आलेला आहे व सदरचा माल जप्त करून मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर इंजेक्शन हे जनावरांना म्हणजे म्हशींना दुभते जे जनावर असतात त्यांना लावल्याने त्यांना अधिकचे दूध येते व या दुधामध्ये मुळे स्त्रियांना वंध्यत्वाचे आजार, अवेळी गर्भपात, कॅन्सरसारखे भयानक आजार, बालकांना त्वचेचे आणि श्वसनाचे प्रॉब्लेम असे अतिशय गंभीर आजार या इंजेक्शनचे जे दूध असतं त्याच्याने होतात. तरी आमचं नागरिकांना आवाहन आहे की ज्या ठिकाणून आपण दूध घेतात तर त्याची चाचपणी करणं गरजेचं आहे. ही कारवाई माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब आणि SDPO यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे. नमस्कार.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.